हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता आहे ना 9 वाजले आणि आम्हाला जायचं कोपरगावला, तर 10 वाजता निघणार आहे आम्ही. तर पार्लरचं seminar आहे आमचं, सरांनी ठेवलेला आहे. तर भरपूर पब्लिक सेमिनारला. तर मला माझं आवरायचं अजून. तर आता आहे ना मध्ये ना मला सामान ठेवायचं आहे, काही सामान घरात येते. मी ना आता गाडीमध्ये एकदा पिशव्या आणि ते सामान ठेवून घेते, पाण्याचे बॉटल आणि ते. मग मी माझं आवरल, माझी तयारी करल, ड्रेस वगैरे चेंज करल. इकडे ना आता कस्टमर आलेले होते ब्लाऊज शिवायला टाकायला, तर त्यांना अर्जंट पाहिजे होते एकाच दिवसामध्ये, म्हणजे एक दिवस दिला होता त्यांनी शिवायला. तर आम्हाला आहे ना आता एवढं कचरत आहे का द्यावं लागणार होतं कटिंगसाठी. माझं आहे ना आता आवरलं आहे आणि मम्मीचं ना घरातलंच चालू होतं आवरायचं, अजून भांडे आणि ते घासायचं, घर आवरायचे. तर आता आहे ना 10 वाजत आले आणि आम्हाला आहे ना निघायचं आहे. तर ज्या एक दोन स्टुडंट आहे ना माझ्या, त्या पण येते आता इथे, तर त्यांना पण न्यायचं आहे. तर मी ना अशी सिम्पलच फ्रॉक घातली आहे. साडी घालायची होती मला, पण साडी नाही घातली मी. आणि तिथे हेअरकटसाठी मी मॉडेल पण आहे आज, तर माझं हेअरकट पण करणार आहे ते सर. तर बघू किती नंबरला राहतो माझं हेअरकट, कारण मेकअप पण दाखवणार आहे तिथं, त्याच्यामुळं. तर मस्त हेअरकट होईन आज माझा. आणि मला ना एवढी भूक लागली ना, आता आम्ही ना रोडमध्ये जातानाच आहे ना काहीतरी घेऊ खायला. मला घड्याळ घालायचं होतं, पण घड्याळ घालायचं पण लक्षात नाही राहिलं. आता आहे ना मम्मी तिचं आवरलं एकदा, अजून घरातलेच कामं चालले आमच्या. मम्मीने डायरेक्ट किचन बिचन घासून काढलं आज.
आज म्हणजे स्वयंपाक असते पण मग
म्हणजे? आज एवढ्या घाईमध्ये असं.
हा, आज लवकर आवरलं.
आता तू आवर तुझं.
चाकू होऊन जाऊ राहील.
मम्मी गोळ्या किती, तब्येत बरी नव्हती, मामान रात्री गोळ्या आणून दिल्या. किती मम्मी, तीन आहे का चार आहे?
तीन, तीन.
काहीच नाही मग तीन तीन.
काहीच नाही, त्या गोळ्यांनीच आज बरं वाटलं, माहिती का नाही, लई जाम झालं.
तू आवर बाई तुझं लवकर मम्मी.
इतक्यात आवरते, मला काय आवरायचंय?
ऑनलाईन करू का गं?
नाही का? किती? 550.
550.
फोन पे बंद आहे.
फोन पे चालू, हा, बंद आहे फोन पे. हा. आणि एखाद्या कॅश मग पाणी वगैरे ना. आता कोळपेवाडीमध्ये आलोय आणि आम्हाला नाश्ता करायचा आहे. मी काहीच खाल्लेलं नाही. नाही आहे, जाऊ दे, पुढं पाहू आपण. इथं भेटलं नाही काय पाहिजे ते बाबा. लय भूक लागली आता. इकडे ना आता आम्ही आलो होतो, seminar होतं तिथे. तर सौंदर्य कॉस्मेटिकचे सर आहे, तर त्यांनी ठेवलेला होता हा seminar. तर तुम्ही बघितलेलंच असेल याच्या आधी. आणि गेल्या गेल्या सगळ्यात पहिले ना जे हेअरकट करणार होते नाना सर, आणि त्यांची आणि माझी एंट्री घेतली. तर त्यांनी मला मॉडेल म्हणून घेतलं होतं हेअरकटसाठी. तर मग सगळ्यात मी गेल्या गेल्या सगळ्यात पहिले ना त्यांनी हेअरकट केला, कारण त्यांना आहे ना नंतर मेकअप दाखवायचे होते, मेकअप आर्टिस्ट होते, तर त्याच्यामुळे उशीर नाही होऊ म्हणून आहे ना सगळ्यात पहिले माझं हेअरकट करून घेतलं त्यांनी.
की माझ्या क्लायंटची चॉईस काय आहे, त्याला काय हवं आहे, आपण किती चांगल्या प्रकारे. तर फर्स्ट वेळ कमी असल्यामुळे जास्त मी तुम्हाला हे सांगणार नाही, पण टेक्निक सरळ कापायचे केस. This is guideline. Horizontal section करायची, दोघं व्हर्टिकल सेक्शन काढायचे. तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय. व्हर्टिकल नंतर हॉरिझॉन्टल सेक्शन घ्यायचा. Ear to ear partition याच्या बाजूला बाहेर, सेम टू अदर. तसे लॉक करून ठेवायचे. नंतर मग ओपन करायला लावायचे. जर होम केअरला हा बेड जर दिला तर क्लायंट खूप खुश होतो. Management, hello, parlour management, customer counselling आणि मार्केटिंग हे तिघं विषय तुमचे स्ट्रॉंग हवे. पार्लर मॅनेजमेंट आणि पुढे हे बघ, मानेवरचा केस पुढे घे, तिकडे घे. हां, इथनं, हां, लो मान इकडे फ्रंट. ओके, आवडला का हेअरकट? Thank you. जळगावचा कोण कोण आहे? जळगाव, जळगाव, धुळा. ओके, एकदा मॉडेलसाठी टाळ्या वाजवायच्या.
फायनली माझं हेअरकट कंप्लीट झालं आहे. बिना सेटिंग छान दिसते, सेटिंग केलं एकदम छान दिसत. मम्मीले आम्हाला नाश्ता आणायला, लय भूक लागलेली.
खूप भूक लागलेली आहे.
मी आता तरी नाश्ता करून, मीच खाल्लेलं नाही माहिती का. थोडंसं गाडीचं काम आहे, मम्मी तिकडे गेली गावामध्ये, आता कोपरगावमध्ये येताना नाश्ता पण घेऊन येईन आम्हाला. आरतीन मी बसले, सरांचा स्टॉल एक कॅरेटचा, तर तिथं बसले, समोर मेकअप चालू आहे, समोर चालू आहे मेकअप.
तिकडे समोर चालू आहे मेकअप.
हे येडं पोरगा आलं, येडं पोरगा आलं. अरे लय भूक लागली रे.
अरे काय लोकांची.
खाऊन घ्या वहिनींचा. त्यांना मेकअप पाहिजे पण त्यांच्या हातात देऊन टाकते त्या.
बघा मला, मी दिसतोय सगळ्यांना मागे. पटकन नजर.
जिथे शाईन असेल तिथे फीचर खूप, म्हणजे तिथे हायलाइट होणार.
हम्म.
या सर्वांनी वडा खायला या.
नवीन नंबर, नवीन नंबर. आज आमची कॅमेरामॅन आरती आहे.
इकडे ना सेमिनारमध्ये ना आपले एवढे फॉलोअर्स भेटले ना, बापरे, म्हणजे सगळेच म्हणायचे, सगळेच फॉलोअर होते. तर सगळे ना इतके फोटो घेत होते माझ्यासोबत. दिवसभर आमचं तेच चालू होतं, फोटो फोटो, म्हणजे दिवसभर फोटोच चालले होते माझ्यासोबत काढायचं. म्हणजे इतकं भारी वाटतं ना, आपली इन्स्टा फॅमिली ना एवढी मोठी झाली आणि सगळीकडं आपल्याला इन्स्टा फॅमिलीचे मेंबर भेटत आहे, तर ना खूप भारी वाटतं. तुमचे व्हिडिओ बघतो, खूप छान असता असं, म्हणजे ते इतकं छान सांगता ना, तर इतकं भारी वाटतं ना.
आज ओळख होईलच. आपल्या इथे खूप मोठ्या मोठ्या आर्टिस्टची गरज पडते ना, खूप मोठ्या आर्टिस्ट, बाबा दिल्लीचा आर्टिस्ट, सुरतचा आर्टिस्ट, मुंबईचा आर्टिस्ट. मी पण मुंबईचा आहे, पण असं नाही, आर्टिस्ट म्हटल्यावर तो एका छोट्या गावातून पण आला ना तर अप्रिशिएट तेवढंच केलं पाहिजे आणि ही व्यक्ती आपली म्हणून आपण तिला भेट द्यायला पाहिजे. तर एकदा टाळ्या होतील का? सिद्धिका.
त्यामुळे तिच्याकडून जर चुकून काही चूक झाली तर as a sister, as a friend तिला माफ करा आणि तिच्यासाठी शुभेच्छा द्या.
सध्याची वस्तुस्थिती मार्केटची.
आणि सेलिब्रिटी किरण कोरे सर तुम्हाला सगळ्यांना माहीतच असतील, लावणी सम्राट आणि मेकअप आर्टिस्ट, ते पण आलेले होते. त्यांनी ना मस्त मेकअपचा डेमो दाखवला, तर त्यांना भेटून पण खूप भारी वाटलं. मस्त फोटो वगैरे काढले. आणि इकडे सरप्राईज मेकअप होता, तर मॅडमनी ना मस्त असा मेकअप केला होता, सरप्राईज मेकअप. तर ह्या माझ्या मॉडेल पण तुम्ही बघितलंच असतील, निकिता ताई. तर त्या नाशिकवरनं आल्या होत्या, मॅडमनी कॉन्टॅक्ट केलं होतं त्यांच्यासोबत, तर त्या आल्या होत्या मेकअपसाठी. तर मस्त लुक केलेला होता, मस्त घागरा वगैरे घातलेला होता आणि हेअरस्टाईलला ना सर्व गजरे लावलेले होते, इतके भारी.
30 नंबर.
मला आहे ना गाडीवरती ना पाठीमागं लोगो टाकायचा आपल्या यूट्यूबचा आणि इन्स्टाची ID ते. तर आम्ही ना आता ते शॉपमध्ये चाललो आहे, बघू आमचं लगेच काम होतं काय, कारण त्या माझे स्टुडंट आहे ना एक, त्यांचं आवड राहिलेलं आहे, तर त्या बसल्या तिथं. तोपर्यंत बघू म्हटलं आपलं काम होतं की नाही. झालं तर आहे ना लगेच करून घ्यायचं आहे आम्हाला. मम्मी, मी आणि शुभम दादा आम्ही चाललो आहे आता.
इकडे ना फायनली गाडीवरती ना लोगो बसला होता आपला. इतकं भारी वाटत होतं आणि खूप दिवसाची इच्छा होती माझी की ना आपण लोगो टाकू गाडीवरती असं. काय ना आम्ही चाललोय घरी, 5:30 वाजले आता आम्हाला निघता निघता.
हे काय होत आई?
तर मला ना आता चहा पण प्यायचा, मगाशी नाही चहा पिऊन झाला आमचं. तर आता ना आम्ही आता चहा पण घेतो मस्त.
हात हात दे रे.
चहा घे.
टाइमच व्हिडिओ काढते बरोबर.
हा, हात दे ना, हातच घेतले बरोबर. टाइम
सांड.
हा ना, टाइमच व्हिडिओ काढ.
व्हिडिओ काढ. ए, ट्रे कायला दिला तू माझ्याकडं?
काय वर
जरा. ए, पाऊस आला बाई मस्त.
चहा घ्या, फ्रेश वाटेल.
पाऊस आला बाई वहिनी मस्त.
दे मला.
पाऊस आला मस्त, पण मला मळमळ होती मस्त.
हो.
खूप छान आहे हो. छान आहे भारी, खूप मस्त आहे.
हे का याला माहित होतं का?
त्याला माहित होतं ना बाई, म्हणून तो एवढं तंगडवलं त्याने आपल्याला. आहे.
फोन राहिले मला.
मम्मी ना आता चपात्या बनवणार आहे.
तवा दे.
आम्ही ना मग अशी घरी आलो तरी किती वाजता आलो मम्मी आपण घरी?
आता किती वाजले सांग मला.
काय माहीत, तरी एक तास झाला येऊन. 6ला नाही, 5:30 6ला आलो.
आणि लगेच कस्टमर चालू झाले, व्हिडिओ नाही घेतला तू.
त्याच्यामुळं मम्मीने कस्टमर केले, मी ड्रेस वगैरे चेंज केला, माझं आवरलं. एवढं तुफान आम्हाला ब्लाऊज शिवायचे ना उद्या. आत्याचे तिथले, आत्याचे 2 ब्लाऊज तिथले, तुला ते कोमलचे आले आज सकाळी, ते 2 ब्लाऊज परवा द्यायचे.
बरं झालं ते साखरपुडा.
तुझा साखरपुड्याचं शिवायचं, बापरे, मग मी तर मागच राहिले.
हा, शिवते ना मी. मग हे बाई, मी आजारी पडले म्हणून कामाचा खोळंबा झाला. आता मला आज बरं वाटलं, गोळ्या घेतल्या, मग आता मी
आज जर सेमिनार नसता आज आपलं भरपूर झालं असतं, पण आज
हो, आज लई शिवून झालं असतं. 4 ब्लाऊज, 3 तरी झाले असते, 3 इझी.
एवढी सगळी पब्लिक फोटो काढायला सेमिनारमध्ये, बापरे, म्हणजे किती ओळखायला लागले ना आपल्याला, किती भारी वाटत असं सगळे येत्याजवळ फोटो घेते असं इतकं भारी वाटत.
भारी वाटत ना, पण खूप मेहनत आहे त्याच्या मागं.
इतके बापरे, मला नाश्ता करायला चालले मी गाडीकडं, त्यांना असं वाटलं ही चाललीच घरी निघून, त्यात माय मागं सगळे, बापरे.
पण खूप मेहनत आहे इथपर्यंत आलो, म्हणजे खूप मेहनत करून आलो इथपर्यंत आपण.
मग
तो खूप सपोर्ट, हा, आणि सपोर्ट खूप केला त्याच्यामुळं यूट्यूब, इन्स्टा सगळ्यांनी सपोर्ट केला सगळं, त्याच्यामुळं.
लोक किती नावं ठेवायचे. मी ना आता बटाटे चटणी बनवते मम्मीसाठी, माझ्यासाठी दोन. तेवढे बास होईल ना बटाटा?
भरपूर झालं.
आम्हाला आज तर ते आणायला जायचंय.
तवा गार पडून द्यायला पाहिजे होता.
तो गार पडल्यावर ये असं फोडणी नाही बसत.
काळं होईन आता.
जा.
झाकण बसावं लागेल.
हा.
मम्मीने इकडं आता काढते ब्लाऊज पीस, कारण आम्हाला अस्तर आणायला जायचं आहे उद्याच्या उद्या. आम्हाला लय ब्लाऊज शिवायचे माहिती का?
हे बाई, बरं वाटलं किती कामं चालू होऊन जाते लगेच पण.
हा ना.
आजारी.
काल अस्तर आणले असते, झाले असते कचरे. त्यांनी आज कटिंग करून ठेव.
कटिंग करून ठेवले असते, पण काल वेळच नव्हता.
पण मग हा ना.
नाही मग काल हिंमतच नव्हती बाई उठायची, तर काय एकाच जागी बसून होते काल. आता उभा ते.
ही आत्याची साडी, ही साखरपुड्याला घालणार आहे आत्या. मम्मीची फिक्स झाली. मला मेहंदीचे कोण घ्यायचे अजून, बापरे.
उद्या इथूनच आहे ना.
आपण कोपरगावला काही शॉपिंग केली नाही, वेळच नाही भेटला मला शॉपिंग करायला, माहिती आहे का?
वेळच नाही भेटला. पण जाऊ दे, गाडीवर मेन काम झालं ना, गाडीचं लोगो आपला ते मेन होतं आपल्याला. कोणी इथून आणता येईल काही नाही.
बाकीची शॉपिंग माझी मस्त शॉपिंग.
ते साखरपुड्याचे ब्लाऊज झाले पाहिजे आता ते तारखेच्या आत.
नेल पेंट आणि ते. हां चल.
रे.
हा आहे का? असं आहे का?
हां, तस सगळे पण नसले ते येऊ.
असं आंबा कलर आहे, असं लाव आंबा कलर लई आहे का?
आहे आहे, सगळे कलर आहे, मी शोधूनच आले होते सर.
अजून कस्टमरचे कोणाचे अर्जंट नव्हते ना, जाऊ दे एवढे.
बरं तुमचं धरा.
आम्ही ना आता अस्तर आणि ते घेऊन आले, फॉल अस्तर आणले. आता कस्टमर पण येणार आहे, तर त्यांचा फोन आला होता आम्हाला यायचं आहे. पण आता ना आम्ही एकटे जेवण करतो, कारण इतकी भूक लागली. आज जेवायचं आहे ना, इतकं हे झालेलं आहे ना, हे थोडं खाय ते थोडं खाय, त्याच्यामुळे सगळं हे होऊन गेलं आहे. भूक लागली, आता जेवण करतो, तोपर्यंत मग कस्टमर पण येऊन जाईन. मी इकडं आता साड्यांना फॉल लावत होते, तर आत्याच्या साड्या होत्या, तर दोन साड्या होत्या, त्यांना फॉल लावून घेतले. तोपर्यंत मम्मी कस्टमर करत होती. मम्मीचे चालू होते कस्टमर, तर इकडे ॲब्रो चालू आहे. थोडासा वेळ होता, म्हटलं दोघीजणी कस्टमर करस तर मी साड्यांना फॉल लावते, तोपर्यंत मग कस्टमर करन. मम्मीचे आत्ता कस्टमर झाले. आता मम्मी गोळ्या घेते आणि अशी परी पाहते, तू खरंच गोळ्या घेते का नाही?
हा, खरंच गोळ्या घेते नाही किती माझ्या वाटची तू मग का ग ए बरे.
व्हिडिओला इतक्या कमेंट आल्या की साखरपुडा कोणाचा आहे, कोणाचा आहे, लवकरच समजन साखरपुडा कोणाचा आहे. तर तुम्ही ना व्हिडिओ कंटिन्यू बघा, ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला आहे ना लवकरच समजणार आहे की साखरपुडा कोणाचा आहे, कशी तयारी चालली आहे, काय चाललं आहे.
17 तारीख आहे सांग साखरपुड्याची.
17 तारीख आहे, मम्मीने सांगितलं पण. इतकी तयारी बाकी आहे, बापरे. आत्ताच काकीचा फोन झाला, आमचा फोन झाला.
मी तिलाच सांगितलं बांगड्या आणायला मला मॅचिंग, माझ्या मापाच्या बांगड्या घेऊन ये म्हणून.
दादू तिकडे न पुण्याला, परी अशी बसली बाबू.
उद्या येते ना आता, ते झालं आजचा दिवस मध्ये यायला.
लवकर यावं लागेल त्यांना बाई.
हम्म.
कस्टमरचं वॅक्स आणि ते होतं ना, आयब्रो वॅक्स.
हम्म.